गोष्टी होत नाही तोपर्यंत इथून कोणी जाणार नाही. आणि आपलं आता बॉडी त्या मुलाची या ठिकाणी येते, इथेच थांबणार, इथं ठेवणार आणून नेणार नाही अजिबात.
इथे येणार आहे. आणि हे जे सांगतात आमचे गौसाहेब बोले, थातूर मातूरून काही होणार नाही. तुमचे कागदावर काय आहे त्याला आमचं देणं घेणं काय नाही. तुम्ही काय गुन्हे दाखल केला, कुठची कलम लावला ते आम्हाला सांगा. कुठच्या कलमाच्या आधारे काय होऊ शकतं, आमचं सगळं त्याच्यात नॉलेज आहे, तसं काही भाग नाही. प्लस त्याचं पासिंग संपलेलं होतं 8 वर्षापूर्वी, परत 2008 आणि 2016 मध्ये या दोन गोष्टी आहेत.
करायचं झालं तर कारवाई पण होऊ शकते, पण करायचंच नव्हतं म्हणून माफ झालं. 2008 मध्ये 2008 मध्ये त्याचे पेपर संपले.
आणि अशी गाडी रस्त्यावर कशी काय फिरते याला जबाबदार कोण, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मागाशी साहेबांना सांगितलं पण पुरावा नष्ट केली, ज्यांनी मदत केली त्या त्या सर्वांवर झालं पाहिजे. आणि ही गाडी इथे कशी काय आली? ही गाडी ज्या अपघात स्थळी पाहिजे होती ती गाडी इथे कशी आली आणि याच्या मागे कोणी आणून ठेवली, त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. दुसरं, जो चालक मालक चालक कोण आहे डंपरचा, त्याच्यावर तात्काळ गुन्हे आता दाखल करून म्हणतात त्यांना थांबव, आत्ता अटक झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
आज त्याला आत घ्या.
बाकी चर्चा काय न पेक्षा इथंच अंत्यविधी केला जाईल, आम्ही जाणार नाही इथून. कशाला सांगतो, आमचं वैयक्तिक राग कुणावर नाही, ही प्रवृत्ती वाढत चालली. भरत जाधवांचं असंच झालं प्रकरण, आई रस्त्यावर काही झालं नाही, त्याचं आंदोलन केलं, काही तपास झाला नाही. अजून परवा दिवशी एक ती मांगेलीची छोटी मुलगी आमची चिरडली गेली, काय झालं धरमवर काय झालं नाही, इथं समोर झाला accident.
इथं समोर एक accident झालाय, इथं झालंय.
तुमच्यावर विश्वास वाढला पाहिजे साहेब, तुमच्यावर विश्वास वाढला पाहिजे, असं काम करा साहेब.
या गाड्या सुद्धा हलल्या आता.
त्या कामात आम्ही जनता म्हणून तुमच्या बरोबर आहे. चुकीच्या लोकांना प्रोटेक्ट प्लीज प्लीज करू नका. आमचे सुद्धा हात आहेत कुठेतरी पोहोचले, आम्ही सुद्धा कुठेतरी बसतोय राजकारणाची सगळी लोक, आम्ही कोण कुणाला तरी फोन करू शकतो, पण आम्हाला त्याच्यात जायचंच नाही, कारण न्यायाचीच बाजू आहे. तो ते कुटुंब उद्ध्वस्त झाला, ते उभं तुम्ही करोडो रुपये दिला तरी ते कुटुंब आज उभं राहणार नाही. त्याच्या आई वडील मेले जिवंतपणे, 27 वर्षाचा तरुण गेला, तो गाव त्यांचं गावाचं भूषण होतं, सगळेजण मागाशी सांगत होते, तो कुठल्या जातीचा म्हणून नाही राहिले लोक ती, ते म्हणून आमच्या गावाचं भूषण होतं, तालुक्यात आत्ता कुठे तो वर येत होता, गोव्यात तो शिक्षक होता, प्लस तो क्लास घेत होता, कार्यक्रम करत होता. एक असा तरुण शेवटी जीवा जीव, तो कलाकार असू दे किंवा नसू दे, शेवटी जीवा जीव गेला. आणि जीव घेताना ज्या ज्या यंत्रणा त्याला मदत केली कळत न कळत त्यांच्यावर साहेब कारवाई झाली पाहिजे. तुमच्यावर आम्हाला फार अपेक्षा आहे साहेब, जोपर्यंत अटक आम्हाला दिसत नाही इथं आणलेलं तोपर्यंत साहेब तुमचं केबिन काय आम्ही सोडणार नाही. या प्रसंगी आमच्या वाटेल ते गुन्हे दाखल करा, ते तुम्ही लगेच कराल आमच्यावर, अगदी करा, आमची तयारी आहे, परंतु आम्ही इथून जाणार नाही. अजून लोक आणि आणून इथं बसू, अजून जिल्ह्यावर गेलेलं नाही, जिल्ह्यातली सगळ्या लोकांना बोलू, पण कुणालाही जर सोडला, कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला साहेब, अगदी रिस्पेक्टली सांगतो, तुमचा आदर म्हणून प्रशासनात आहे, मला कळतं, मी पण प्रशासन चालवलं 10 वर्ष, तुमचा आदर राखून सांगतो, इथून आम्ही काय हलणार नाही. आज उद्या परवा किती दिवस लागू दे, जिल्ह्यातली लोक अजून आणून इथं बसू, पूर्ण आमचा मोर्ल्याचा गाव बसू, दोडामार्ग तालुका बसू, न पेक्षा आम्ही तुमचं केबिन सोडणार नाही, बरोबर ना?
अजिबात चालणार नाही. कारवाई तर त्याला अटक झालीच पाहिजे आता इथे, नाही तर राहिला नाही.
101.
जास्त चर्चा नको आम्हाला आता. सर, कालचा जो प्रकार घडला तो अतिशय वाईट आहे. वाईट त्याच्यापेक्षा दुसरं असं आहे साहेब की यंत्रणेने जो तपास केला ती अतिशय पद्धत वाईट आहे. कुठल्या अशा कायद्याखाली कालची यंत्रणेने तपास केला, मग महसूल असेल, आमची पोलीस यंत्रणा, आमचा तुमच्यावर विश्वास नाही असला काय भाग नाही साहेब, आमचा तुमच्या 100% विश्वास आहे. एखादा अपघात घडल्यानंतर आपण स्पॉट पंचनामा करतो ना, मग का असं पोलिसावर अशी वेळ का आली की ती गाडी हलवावी लागली तिथली? कोण असा तिथं प्रश्न निर्माण झाला होता? कायदा सुव्यवस्था काय बिघडली होती का साहेब तिथे, जेणेकरून आमच्या पोलीस प्रशासनाला तिथून गाडी हलवावी लागली? भरलेला डंपर होता. 2008 साली त्या 8 आणि 16 मध्ये त्या डंपर चालवण्यास योग्य नव्हता, त्याचा इन्शुरन्स संपला होता, त्याला RTO passing नव्हतं, काय गाडीला काय लाईट नव्हती, आणि अशी गाडी रस्त्यावर फिरते आणि त्या गाडीखाली आम्ही समाज म्हणून नाही बघत, माणुसकीचा धर्म म्हणून बघतो त्याच्याकडे. मी खरंच मोरले ग्रामस्थांचे व्यक्तिशः आभार मानतोय, बाकी लोकांनी मदत कार्य केलं. तिथला ड्रायव्हर मुदल एवढा, तिथली लोक बोलतात, व्हिडिओ बघितले लोक, तो अशी त्याच्या तोंडातून वाक्य की काय नाही झालं, मिटलं ते आमच्यात. अरे एक माणुसकी आहे की नाही? अपघात झाला एखाद्या व्यक्तीला, आपल्या कुठल्याही कुटुंबातील असं तर आपण धडाधडा रडलो असतो. काय त्याच्या आईच्या मुलं सांगत होती, तो मुलगा सांगत होता शेवटच्या दोराबाग पोलीस स्टेशन आपल्या हॉस्पिटलला की आई मी बरोबर होऊन येणार. तो चांगला गायक, उदयोन्मुख गायक कलाकार येणार होता. आज सगळं कुटुंब त्याच्यावर अवलंबून होतं. गाडी त्याच्या अंगावरून जाते. ना माणुसकी त्या आमच्या प्रशासनाला, ना माणुसकी त्या ड्रायव्हरला, ना त्या मालक चालक त्या लोकांना. मग का असं तुम्ही, आमची अशी मागणी आहे साहेब, तिथं 3 ट्रॅफिक पोलीस होते, त्यांनी ते तिथं काहीतरी आपले त्यांच्या जे काय काम त्यांनी ते करत होते, सुदैवाने तिथे ते होते, तेही तिथून पळून जातात. मग काय झालं? माझ्या माहितीवर साहेब तुम्ही मला करेक्ट करा, मी चुकीचा होऊ शकतो. पोलीस आमचे जे साहेब असतात, आमच्या रक्षक असतात, ते ऑन the spot कुठेही असले तरी ते त्यांचं कर्तव्य होतं, जरी त्यांच्या हद्दीत नसलं तरी एक जबाबदारी अधिकारी म्हणून, पोलीस खात्यातला माणूस म्हणून तो ते हे करू शकतो, इन्फॉर्मेशन राईट पहिल्यांदा देऊ शकतो आपल्या वरिष्ठांना. ती काय केलेली, ती लोक गेली पळून, फोटो काढले, पाठवून दिलं. हे काय झालं? माझी या सगळ्यांच्या वतीने ही मागणी आहे, ते 3 जो कोण होते त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी. दुसरा मुद्दा साहेब आमचा असा आहे, जी स्पॉट पंचनामा केले, आमचे काल पत्रकार मित्र लोक खरं तुम्ही विचारलं साहेबांना की बा असं नियमात आहे का कुठे अपघात, आता काय होईल, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला नकळत, तो नष्ट झाला पुरावा, त्याच्यावर त्या कुटुंबाला साहेब न्याय मिळणार नाही.
केला पण.
माझे हात जोडून आपल्याला मिळते सगळ्यांना, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. पैसे किती दिले ह्याला फार महत्व नाही साहेब, जीव गेला हो घरातला त्यांच्या, कमवता व्यक्ती गेला साहेब त्यांच्या घरातला, काय करणार ती लोक सांगा. गावातला तो एक चांगला हरुण माणूस होता साहेब, सो तिथला पुरावे नष्ट केला गेला. साहेबांनी काय काय कारवाई केली, कुठची कुठची कलम लावली, त्याची इथं तुमच्यासमोर आम्हाला माहिती द्यावी. आमचं म्हणणं आहे की आम्ही पूर्वी 302 म्हणत होतो, आता काय 153 काय बदल ते कलम त्याच्यावर लावावं. दुसरं एक मिनिट थांबा विजय.
त्याच्यावर साहेब एक मिनिट.
ते झाल्यानंतर तो अनुसूचित जातीतला आहे, त्यामुळे त्याच्यावर दुर्लक्ष केलं गेला. माझ्या वाचन म्हणजे रात्री मी अभ्यास या घटनेवर त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल पण होतो. संबंधित ड्रायव्हर आणि चालक मालक जे कोण असतील ते त्याच्या. आमचं वैयक्तिक कुणाशी साहेब वाद नाही, आमची प्रवृत्तीशी लढा आहे. जी अशी वाईट प्रवृत्ती होते, बेकायदा सगळं चालतं. तुम्ही म्हणतात की खडीला परवाना नाही, मग हे कुठून आणली जाते खडी अशी बेकायदेशीर? आता मागून सगळं साहेब मॅनेज केलं जातं. साहेब जोपर्यंत आम्हाला यातून तुमच्या आमच्या अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही 100% आम्हाला उतारे साहेब तुम्ही न्याय देणार. तुम्ही असले आम्हाला सांगा काय काय केलं ते. जिथं समाधान असेल तिथं आम्ही तुमच्या बरोबर आहोत, जिथं समाधान नसेल तिथं आम्ही न्याय मिळण्यासाठी साहेब तुमचं आम्ही कार्यालय सोडणार नाही. साहेब तुम्ही आमच्या वाटेल ते गुन्हे दाखल करा, आम्हाला 8 टक्का काय करा साहेब, इथून आम्ही जाणार नाही, एवढंच मी सांगतो.
बरोबर सर, आता जे बोलले काय पुरावा नष्ट करणं त्याचा कलम लागते, बरोबर. accident म्हटलं 334 लागते, 302चा आम्ही जर आरोप केला बा खरोखर त्याला accident करून मारला गेला, अशी जी कलम असतात का नाही त्याच्यातली सामान्य माणसाला माहीत नसतं. तर कृपया तुम्ही
मुद्दाम करत नाही असंही म्हणू शकतो, पण झाला ना, झाल्यानंतर जबाबदारी ड्रायव्हरची काय होती की त्या व्यक्तीला घेऊन गेलं पाहिजे होतं वेळेत. वेळेत घेऊन जर गेलं असतं तर कदाचित तो वाचलाही असता. पण तिथं 2-2.5 तास होते, बाकी संबंधित बाकी ट्रॅफिक पोलीस सुद्धा होते, ते फक्त इथं संबंधित आपल्या कार्यालयात फोन केला आणि ते निघून गेले. मग इथं त्या विषयाचं गांभीर्य कोणालाच नव्हतं आणि कुठंतरी त्या अपघात होता ना, तो एवढा अपघात हे झाला की त्या विषयाचं गांभीर्य नसल्यामुळे तिथं तो विषय आपल्याला कुठं घातपात म्हणजे तो विषयच संपवायचा होता, ते तिथं accident झाला नाही असं एकंदर करायचं असा तो प्रकार घडला होता आणि असं आम्हाला वाटतंय, म्हणून तो आरोप आहे.
संपवायचा होता, संपवायचा. साहेब साहेब स्पॉट पंच करताना गाडी भरलेली होती.
नाही, मग ते आपण कलम लावले ना त्यामध्ये.
मग का? अहो लावलं, पण ती गाडी खाली केली गेली.
नाही, पण ते
ह्या गोष्टी कसा तुम्ही स्पॉट पंचनामा केला मग तुम्ही सांगा मला.
ऐका ना, त्यावर त्यांना ऐका ना, ऐका ना.
तसं नाही साहेब, स्पॉट पंचनामा म्हणजे तुमचा माहिती आहे तुमचं कसं तुम्ही करता, जे घडलं ते घडलं ना, तिथे ते बघणार ना. गाडी खाली गाडी तुम्ही स्पॉट पंचनामा करता, हा कुठचा निर्णय तुमचा?
माझा
हे आहे का नियम आहे?
मला वाटत नाही असं तेव्हा करू शकतो.
पूर्ण गाडी ती पलीकडे आहे आणि स्पॉट पंचनामा तुमचा चुकीचा झाला आहे.
उद्या इन्शुरन्स क्लेम करायचं झालं तरी सुद्धा ते होणार नाही. मग निव्वळ कुठेतरी डावललं आहे ना त्याला.
त्याची गाडी पूर्ण ती बाईक होती छोटी, ती बाहेर काढलेली पूर्ण.
साहेब, गुन्हे कुठचे दाखल झाले, काय झाले हे बघा. गुन्हे तुम्ही काय दाखल केले ते
नाही नाही, त्यांना सांगितलं का इथं वाचन करून दाखवा, असं नाही तिकडे गुपचूप भेट करायचं ना, तिथं वाचन करा आणि त्याची एक प्रत आम्हाला द्या.
हे छोटे छोटे साहेब बघा, पळवाटी करण्याचे गुन्हे नाही हो. साहेब, मी तुम्हाला पर्सनली ओळखतो, तुम्ही नाहीये.
मंजूर करायला पाहिजे.
तो वाचनही केलं त्यांनी, एक प्रत देते तिथं झालं मग.
जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही करू शकत नाही. हे कलम लागलं पाहिजे.
आरोप ते करतच नाही ना.
शकतो, पण झाला ना, झाल्यानंतर जबाबदारी ड्रायव्हरची काय होती की त्या व्यक्तीला घेऊन गेलं पाहिजे होतं वेळेत. वेळेत घेऊन जर गेला असता तर कदाचित तो वाचलाही असता. पण तिथं 2-2.5 तास होते सुद्धा होते, ते फक्त इथं संबंधित आपल्या कार्यालयात फोन केला आणि ते निघून गेले. मग तिथं त्या विषयाचं गांभीर्य, त्या अपघात होता ना, तो एवढा अपघात हे झाला की त्या विषयाचं गांभीर्य नसल्यामुळे तिथं तो विषय आपल्याला कुठे घातपात म्हणजे तो विषयच संपवायचा असा तो प्रकार घडला होता आणि असं आम्हाला वाटतंय, म्हणून तो आरोप आहे.
संपवायचं होतं. साहेब साहेब स्पॉट पंचनामा करताना गाडी भरलेली होती
नाही, मग ते आपण कलम लावली ना त्या.
मग का? अहो लावलं पण ती गाडी खाली केली गेली.
नाही, पण ते
ह्या गोष्टी कसा तुम्ही स्पॉट पंचनामा केला मग तुम्ही सांगा मला.
ऐका ना, त्यावर ऐका ऐका ना, ऐका ना.
तसं नाही साहेब, स्पॉट पंचनामा म्हणजे तुमचा माहिती आहे तुमचं कसं तुम्ही करता, जे घडलं ते घडलं ना, तिथे ते बघणार ना. मग गाडी खाली गाडी तुम्ही स्पॉट पंचनामा करता, हा कुठचा निर्णय तुमचा?
आता
हे आहे का नियम आहे?
मला वाटत.